इकडं टाकलाय कांदा वाळायला, ऊन गेलं, झाले पावसाचं ढग पण यायला लागलेत. त्या दिवशी वाळवलेला, हे दुसरा वाळवलेला आहे आणि ही आज कापलाय. मग हे चांगलं ऊन पडलं होतं, म्हणलं चांगलं वाळवून घ्यावं, पण झालं वातावरण असं. किचन पण आपलं स्वच्छ एकदम छान झालेलं आहे, सगळं फरशाही झाल्यात पुसून मस्तपैकी. आणि ही आपली ऑर्डर आहे आजची, ही सगळी ऑर्डर जाणार आहे आता. तीन किलोचे आहे मिरची पावडर साधी आणि ही आपला मसाला आहे. एक नंबर मसाले आहेत आपले. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे त्यांनी आपला मसाला ऑर्डर करा. शेंगदाण्याची चटणी पण आहे आणि धना पावडर, हळद, मिरची पावडर सगळे आहेत. तर टाका ऑर्डर आपल्या मसाल्याला. एकदा मसाला आपला घेऊन बघा, एक नंबर मसाला आहे. सगळ्या आपला जेवढ्या लोकांपर्यंत गेलाय ना आपला मसाला तेवढ्या लोकांना आवडलाय. एकदम छान घरगुती पद्धतीची टेस्ट आहे अशी. आपल्या मसाला घेतलाय त्यांनी सांगितले. ऊन पडलंय आता, का ऊन पडायला लागलं मगाशी. कांदा काय वाळला नाही अजून, आता थोडंसं ऊन पडलंय. वातावरण ढगाळ होते, ऊन येते, पाऊस पण येतोय झिरझिर. आर्यनला नाही जायचं आता, तर म्हणलं आधी छानसा व्हिडिओ काढावा. इकडं साड्यांचं हे आहे आपला सगळा माल. घर आपलं असं सजवलेलं आहे एकदम, कसं आहे सांगा नक्की. तर असू द्या, एक छोटासाच व्हिडिओ काढते आता. तर टाका ऑर्डर आपल्या नंबरवर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट. या नंबरवर ऑर्डर करा. लाल मसाला, काळा मसाला, शेंगदाण्याची चटणी, परत गोडा मसाला पण आहे. टाका कोणाला काय काय पाहिजे ते. एक नंबर मसाला आहेत आपल्या घरगुती पद्धतीचे. तर असू द्या, कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.